जुनाच आहे ना पाऊस.
बोला gavthi lasun.
सुरुवात झाली पण.
अरे वाचलं.
एक सारखाच आहे.
हा, वतला वतला आठ होत नाही.
बस का भाऊ? बस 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 बस.
बरं आहे, परत लागेल ना.
बोला बोला बोला.
पंधराशे.
पंधराशे रुपये.
पंधरा झाले.
पंधराशे रुपये गांजवे.
सोळाशे.
सोळाशे रुपये. सतराशे रुपये.
सतराशे.
सतराशे रुपये.
सतराशे एकावन्न.
सतराशे एक्कावन्न. अठराशे रुपये.
अठराशे झाले.
अठराशे रुपये.
अठराशे एकावन्न.
अठराशे एक्कावन्न. बावन्न.
बावन्न झाले.
अठराशे बावन्न. अठराशे साठ. सत्तर.
सत्तर.
अठराशे सत्तर.
ऐंशी.
ऐंशी. पुढे एकोणीसशे रुपये.
एकोणीसशे.
एकोणीसशे रुपये.
एकोणीसशे अकरा.
एकोणीसशे अकरा. एक्कावन्न रुपये.
एकावन्न. दोन हजार.
दोन हजार. दोन हजार एक्कावन्न.
दोन हजार एकावन्न. एकवीसशे.
एकवीसशे रुपये. एकवीसशे पंचवीस रुपये.
एकवीसशे पंचवीस. बावीसशे.
बावीसशे रुपये. बावीसशे एक्कावन्न रुपये.
बावीसशे एकावन्न.
बावीसशे एक्कावन्न एक.
तेवीसशे.
तेवीसशे रुपये. तेवीसशे अकरा रुपये.
तेवीसशे अकरा.
तेवीसशे अकरा एक.
तेवीसशे पंचवीस.
तेवीसशे पंचवीस. तेवीसशे एक्कावन्न.
तेवीसशे एकावन्न.
तेवीसशे एक्कावन्न.
एकसष्ट.
तेवीसशे एकसष्ट. सत्तर रुपये.
तेवीसशे सत्तर. चोवीसशे.
चोवीसशे रुपये. चोवीसशे अकरा रुपये.
चोवीसशे अकरा.
चोवीसशे अकरा. काय करायचं बोला ना पटापट.
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये.
ए भाऊ, एवढं कमी काय ठेवतो?
gavthi lasun आहे. बोला बोला.
हा हा बोला बोला.
अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये ठेवू द्यायचे.
अठ्ठावीसशे रुपये आलाय.
अठ्ठावीसशे आले.
दोन हजार आठशे.
अठ्ठावीसशे.
अहो, आडत बिगर आडत असलं.
हा, दोन हजार आठशे. हा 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 अठ्ठावीसशे अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये. अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये एक. अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये दोन. अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये तीन. बीटी ए.
बिट्टी.